कोरोनापासून बचाव होण्यासाठी जगभरात लाखो करोडो नागरिकांनी कोविशिल्ड वॅक्सिनचा डोस घेतला. भारतात सुद्धा हीच वॅक्सिन घेतली. मात्र या डोसमुळे हृदयविकाराचे झटके येणार असा खुलासा कंपनीने केल्याने जगभरात एकच खळबळ उडाली. नेमकी ही माहिती सत्य आहे का? वॅक्सिनमुळे खरंच हृदयविकाराचा झटका येणार का? वॅक्सिन आरोग्याला कितपत घातक आहे याची सत्यता जाणण्यासाठी आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने अमरावती शहरातील नामवंत किडनी तज्ज्ञ डॉक्टर अविनाश_चौधरी यांची प्रतिक्रिया जाणून घेतली. जाणून घेऊया या डॉक्टर अविनाश_चौधरी काय म्हणतात.
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश_चौधरी, किडनी स्पेशलिस्ट म्हणून खापर्डे बगीचा येथे प्रॅक्टिस करतो आहे. अचानक सिटी न्यूज चॅनलचे संपादक चंदूभाऊ सोस्ते यांचा मला फोन आला की डॉक्टर साहेब, हार्टच्या अटॅकचं प्रमाण किंवा पॅरालिसिसचं प्रमाण अचानक का वाढत आहे आणि टाइम्स ऑफ इंडिया आणि इतर वृत्तपत्रांनी आणि इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून हा विषय फार चर्चेला झालेला आहे. आता कोविडला जवळजवळ 5 वर्ष झालेत आणि आपण जगामध्ये हा विक्रम प्रस्थापित केला की सगळ्या जगाला आणि भारतातल्या सगळ्या लोकांना आपण कोविडचे वॅक्सिन्स दिलेत. माननीय मोदी साहेबांनी त्यासाठी वाटेल ते सगळे प्रयत्न केलेत आणि भारतीयांनाच नसून भारताबाहेर सगळ्या नागरिकांना, जितक्या लोकांना जवळजवळ देता येईल 220 कोटी लोकांनासुद्धा आपण वॅक्सिन एक्सपोर्ट केलं आहे आणि अनेक प्रकारचे अनेक कंपन्यांनी वॅक्सिन्स निर्माण केले. वॅक्सिन जेव्हा निर्माण करताना त्याच्यावर अनेक लोकांनी आक्षेप घेतलात की हे वॅक्सिनचे काही साईड इफेक्ट्स आहेत, त्याच्यापासून अनेक दुष्परिणाम होत आहेत आणि ते इफेक्टिव्ह आहे किंवा नाही इफेक्टिव्ह आहेत. आणि अशा प्रकारची अकॅडमिक चर्चा ही प्रत्येक वॅक्सिनच्या वेळेस सगळ्याच जेव्हा आपल्याला पॅन्डेमिक येतं किंवा एंडेमिक येतं किंवा एपिडेमिक येतं तेव्हा अशा प्रकारची चर्चा होतच राहतं. पण त्यापासून होणारे फायदे हे त्यापेक्षा जास्त असल्याकारणामुळे वॅक्सिनचं प्रोडक्शन हे छोट्या ट्रायल घेतल्यानंतर फेज 1 फेज 2 ट्रायल झाल्यानंतर लगेच त्याला परमिशन दिली, इमर्जन्सी परमिशन देण्यात आली आणि वॅक्सिनचा वापर करण्यात आला. भारताची लोकसंख्या जवळजवळ 140-145 कोटी असल्याकारणामुळे एका व्यक्तीला 2 व्हॅक्सिन आणि बूस्टर डोस म्हणजे जवळजवळ आपल्याला 300 कोटी वॅक्सिनची आवश्यकता होती आणि ही 220 कोटी वॅक्सिन्स आपण इंडिजिनस वॅक्सिन जवळजवळ भारतामध्ये निर्माण करून भारताच्या प्रत्येक नागरिकाला मोफत देण्याचा कार्यक्रम केला. आता प्रश्न असा राहिला की अशा प्रकारचे एक कॉम्प्लिकेशन्स यायला लागलेत, हे नवीन आहेत का की पहिल्यांदाच झालेत का किंवा यापुढेसुद्धा होत होते? तर या विषयामध्ये थोडासं जर चर्चा केली असता वॅक्सिन्स कसे निर्माण त्याच्यावर एक मिनिट मी टिप्पणी करतो. बेसिकली हे ॲडेनो व्हायरसचं non replicating viruses adeno viruses वॅक्सिनेशनसाठी वापरले जातात. नॉन रिप्लिकेटिंग म्हणजे ते व्हायरस शरीरामध्ये टोचल्यानंतर जिवंत नसतात, मल्टिप्लाय होत नाहीत, पण त्यांचं जे प्रोटीन्स आहेत ते प्रोटीन्स हे त्या व्हायरसचं मिरर इमेजेस किंवा सिम्युलेट करतं, त्याच प्रकारचं काम करतं. त्यामुळे प्रत्येक मानवी शरीर किंवा एखाद्या प्राण्याचं शरीर त्या प्रकारच्या प्रोटीन्सला अँटीबॉडी निर्माण करतं आणि अशा प्रकारे प्रतिकारशक्ती निर्माण केली जाते. हे कॉमन छोटंसं सिम्प्लिफाईड प्रिन्सिपल्स आहेत. मग वॅक्सिन्स कसे कोणत्या कोणत्या आजारांसाठी दिले जातात आणि त्यांच्यापासून अशा प्रकारचे कॉम्प्लिकेशन झाले का, हा सुद्धा एक चर्चेचा विषय आहे. जर तुम्ही वेगवेगळ्या 50-60 वर्षापासूनचा जर ट्रॅक रेकॉर्ड काढला आणि बघितलं की टायफॉईडचं vaccine, influenza vaccine, pneumococcal vaccine, rabies vaccines असे वेगळे वेगळे वॅक्सिन्स जेव्हा जेव्हा निर्माण झालेत आणि ते वॅक्सिन समाजामध्ये वापरल्या गेलेत, काही कालावधीनंतर 4 आठवडे, 8 आठवडे, 2 महिने, 6 महिने याच्यानंतर आपल्याला ऑब्झर्व केलं आलं आहे की त्यांचे काही कॉम्प्लिकेशन्स निदर्शनात येतात. पॅरालिसिससारखे इव्हेंट्स होतात, रक्तांच्या गुठळ्या तयार व्हायला लागतात, एखाद्या विशिष्ट ऑर्गनमध्ये त्या रक्ताच्या गुठळ्या साठल्यानंतर तो ऑर्गन म्हणजे तो अवयव निष्क्रिय व्हायला लागतो. अशा प्रकारचे वॅक्सिनेशन्स किंवा पॅरालिसिससारखे स्ट्रोक येतात. रेबीज वॅक्सिनमध्ये तर मोठ्या प्रमाणात किंवा इन्फ्लुएन्झा वॅक्सिनमध्ये तर मोठ्या प्रमाणात असे कॉम्प्लिकेशन झाले होते. तशाच प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स नावाचा एक भाग म्हणून TTC किंवा TTP, thrombotic thrombocytopenic purpura, म्हणजे हा विषय आता फार चर्चेला आहे. ही प्लेटलेट नावाच्या ज्या पेशी शरीरामध्ये असतात, आपण त्यांना पांढऱ्या पेशी म्हणून फार प्रचलित आहेत, त्या पेशींची संख्या अचानक कमी होणे आणि शरीरामध्ये अनेक अवयवांमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होणे. गुठळ्या तयार होणे म्हणजे काय की ज्या छोट्या छोट्या सूक्ष्म रक्तवाहिन्या असतात त्या गोठल्या जाणे. त्या गोठल्या का जातात? कारण ह्या प्लेटलेट नावाच्या ज्या पेशी असतात त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे ती थोडीशी बदलते आणि त्या एकमेकाला चिटकायला लागतात. ते बेसिकली ADAMTS नावाचं जे एन्झाईम्स आहे, ADAMTS13 नावाचं एन्झाईम्स हे शरीरामध्ये कमी होतं आहे. अँटीबॉडीजच्या माध्यमातून त्याची काम करण्याची प्रक्रिया कमी होते. त्यामुळे प्लेटलेटचं जे रेग्युलेशन असतं, ज्या प्रकारे ते प्लेटलेट्स काम करायला पाहिजे त्या प्रकारे करत नाहीत आणि ते एकमेकाला चिटकायला लागतात. जेव्हा ते एकमेकाला चिटकतात ते कोणत्या तरी रक्तवाहिनीच्या आत जाऊन त्या रक्तवाहिन्या ब्लॉक करतात आणि त्या विशिष्ट अवयवामध्ये रक्तपुरवठा खंडित होतो आणि त्यामुळे ते अवयव निष्क्रिय व्हायला लागतात. उदाहरणार्थ कॉमनली ऑब्झर्ड जे सिंड्रोम्स त्याला म्हणतो आपण TTPमध्ये, सगळ्यात पहिले त्या रुग्णाला ताप यायला लागतो, रक्ताच्या पेशी कमी व्हायला लागतात, शरीरावर लालसर डाग यायला लागतात, मेंदूमध्ये जर रक्तवाहिन्या गोठायला लागल्या तर पेशंटला आकडी किंवा मिरगी यायला लागतात, किडनीमध्ये जर रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या तर किडनी फेल्युअर होतो, लिव्हरमध्ये जर रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या तर जॉन्डिस व्हायला लागतो किंवा अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्यामुळे हिमोलायसिस नावाचा सिंड्रोम तयार होतो, त्यामुळे परत कावीळ होतो आणि मग मल्टी ऑर्गन फेल्युअर नावाच्या एक एंटिटी एस्टॅब्लिश होतो. पण एक अचानक तुम्ही बघितलं असेल की मागील 2-3 वर्षामध्ये तरुण लोकांना हार्टचे अटॅक यायला लागलेत, तरुण लोकांना पॅरालिसिसचे अटॅक यायला लागलेत. तेव्हा याचा जेव्हा सखोल अभ्यास केला गेला तेव्हा असं कळलं की ADAMTS13 नावाचं जे एन्झाईम्स आहे ते शरीरामध्ये त्याची लेवल कमी झालेली आहे आणि त्या लोकांमध्ये कमी झालेली आहे ज्यांनी हे कोविडचे 1, 2 किंवा बूस्टर डोजेसचे वॅक्सिन घेतले आहेत. त्यामुळे ही जी संख्या सुरुवातीला TTP होतं की नव्हतं, TTP सुरुवातीला सुद्धा होतं, त्याची संख्या जवळजवळ 4-1 लाख 1 मिलियन लोकांमध्ये म्हणजे 10 लाख लोकसंख्येमध्ये 4 लोकांना हे ऑब्झर्व होतं. पण ही संख्या जेव्हा 5 पट 10 पट वाढायला लागली, जेव्हा 30 ते 40 रुग्ण आपल्याला 10 लाख लोकसंख्येच्या मध्ये आढळायला लागले, तेव्हा आपल्याला जाणवलं की हे याला काहीतरी कारण असायला पाहिजे. आणि ते संशोधनातून निश्चित झालं की बुवा हे बेसिकली कोविड वॅक्सिन घेतल्यामुळे झालं आहे. आता कोविड वॅक्सिननीच होतं का, तर प्रश्न असा आहे की नाही. कोणत्याही प्रकारचे जे आतापर्यंत मी तुम्हाला वॅक्सिन सांगितले, इन्फ्लुएन्झा वॅक्सिन्स असो, न्युमोकॉकल वॅक्सिन्स असो, टायफॉईड वॅक्सिन्स असो, रेबीज वॅक्सिन्स असो, कोविड वॅक्सिन्स असो, अशा अनेक वॅक्सिनपासून अशा प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात. त्यामुळे मला एक छोटासा मेसेज शॉर्टमध्ये एवढंच दागायचा झाला की चर्चा खूप होत आहेत, आपण या सेगमेंटमध्ये खूप भरारी घेतली आहेत, खूप यश प्राप्त केलेलं आहेत. आपल्या जगामध्ये वॅक्सिनेशन क्षेत्रामध्ये तशी आपण जगाच्या पाठीवर 40 ते 50% व्हॅक्सिन हे भारतामध्ये निर्माण केलं जातं आणि जगभर ते प्रोव्हाइड केलं जातं. त्यामुळे वॅक्सिन सेगमेंटमध्ये फार्मा इंडस्ट्रीमध्ये आपलं एक बोलबाला आहे, सगळ्यात जास्त वॅक्सिन प्रोड्यूस करणारं कंट्री आहेत. आणि कोविडच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण हे प्रूव्ह करून दाखवलं आणि फार छोट्याशा कालावधीमध्ये आपण हे प्रूव्ह करून दाखवलं की एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण ते वॅक्सिन निर्माण केलं. त्यामुळे कदाचित इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून जगभराचा जो मीडिया आहे तो आपल्या भारताविरुद्ध एक षडयंत्र निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न करत असू शकेल की बुवा एवढे एवढे वॅक्सिन तुम्ही निर्माण करण्याची घाई केली आणि त्या घाई ट्रायल्स पूर्ण व्हायच्या आतच त्याची परमिशन दिली आणि त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांना कॉम्प्लिकेशन्स होत आहेत. एकदम चुकीचं आहे. फेज 2 ट्रायल झाल्या होत्या, शॉर्ट ट्रायल जरी झाल्या असल्या तरी तेव्हा आपल्याकडे फारसा वेळ नसल्या कारणामुळे लाँग टर्म ट्रायल्स घेता येत नव्हत्या आणि कोविड आपल्या थैमान माजवून राहिलं होतं. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये वॅक्सिनेशन अतिशय जरुरी होतं. त्यामुळे कोणत्याही या अशा अफवांना बळी न पडता वॅक्सिनेशन असे कॉम्प्लिकेशन झाले त्यामुळे वॅक्सिनेशन घेऊ नये अशा प्रकारचा कोणतेही इम्प्रेशन कॅरी करू नका. जेव्हा वॅक्सिनेशन जरुरी असतं ते निश्चितचपणे समाजासाठी उपयुक्त असतं आणि जरुरी असतं. अदरवाईज जर वॅक्सिनेशन झालं नसतं तर जी मृत्यूंची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात किंवा कोविडमुळे लाँग टर्म कॉम्प्लिकेशन जे चेस्टचे फुफ्फुसाचे जे कॉम्प्लिकेशन्स होतात अशा रुग्णांची संख्या फार मोठ्या प्रमाणात दिसली असती, जी आपल्याला टाळता आली. म्हणजे एवढ्या मोठ्या देशामध्ये अतिशय क्षुल्लक प्रमाणामध्ये आपल्याला कोविडचे कॉम्प्लिकेशन्स आणि क्षुल्लक प्रमाणामध्ये कोविडमुळे मृत्युमुखी होण्याचे प्रमाण आपल्याला बघितलं असेल मागील 4-5 वर्षात. त्यामुळे मला असं वाटतं ही चर्चा होतच असतं, अकॅडमिक चर्चा व्हायलाच पाहिजे, प्रत्येक गोष्टीची शहानिशासुद्धा झाली पाहिजे आणि प्रत्येक वॅक्सिनचा आणि कोणत्याही फार्मास्युटिकल ड्रग्सचा किंवा औषधांचा अभ्यास केल्यानंतरच त्याचा उपयोग झाला पाहिजे, याला मी पूर्णतः समर्थन करतो. पण कोणत्याही चुकीच्या अफवांना मला असं वाटतं आपण समर्थन करून त्याच्या विरुद्ध असं षडयंत्र निर्माण होऊ देऊ नये याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. जेव्हा जेव्हा वॅक्सिनेशन जरुरी असतं तेव्हा तेव्हा वॅक्सिनेशन झालंच पाहिजे. वॅक्सिनेशन हे शरीराच्या प्रतिकारशक्तीकरता अतिशय आवश्यक आहेत. अनेक आजार आपण वॅक्सिनेशनच्या माध्यमातून त्याचे निर्बंध केलेले आहेत, नष्ट केलेले आहेत. पोलिओसारखा आजार आपण भारतामधून इरॅडिकेट करून टाकला आहे. त्यामुळे मला असं वाटतं वॅक्सिन हे खराब असतं, वॅक्सिननी असे असे कॉम्प्लिकेशन्स होतात, त्याला उत्तर जरी हो असलं की वॅक्सिनचे आपले कॉम्प्लिकेशन्स आहेत, पण जेव्हा जेव्हा ते आवश्यक असतं मला असं वाटतं ते वॅक्सिनेशन आपण करायलाच पाहिजेत. त्यामुळे तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या टॅम्पर्ड न्यूज असतात, फॅब्रिकेटेड न्यूज असतात, त्याला बळी पडू नका. जेव्हा जेव्हा वॅक्सिनेशनची आवश्यकता असते ती आवश्यकच होती, ती केल्या गेली आणि यातलं मला असं वाटतं आपण फार यश प्राप्त केलं या सेगमेंटमध्ये आणि अन्यथा आज भयानक परिस्थिती निर्माण झाली असती. त्यामुळे मला हा सगळ्या अमरावतीवासियांना किंवा सगळ्यांना मेसेज द्यावा असं वाटतं की वॅक्सिन कोणत्याही वॅक्सिनमुळे अशा प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. त्यात कोविडनीच होतं आणि बाकीच्या वॅक्सिननी होत नाही असं काही नाही. कोणतेही वॅक्सिन असो, ॲडेनो व्हायरस किंवा ज्यामध्ये अशा प्रकारचे नॉन रिप्लिकेटिंग व्हायरसेसचं प्रोटीन्स वापरलं जातं, ते प्रोटीन्सच्या माध्यमातून अँटीबॉडीज अशा प्रकारच्या निर्माण होतात. त्या अँटीबॉडीज ऑटोइम्युनिटी नावाचा एक प्रकार, स्वतःलाच खाण्याची, स्वतःच्या शरीराच्या विरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण करण्याची जेव्हा क्रिया कार्यान्वित होते तेव्हा अशा प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला आढळतात. आणि हे फार काही कॉमन आहेत, फार त्यात काही फारसं मला असं वाटतं की रॉकेट सायन्स नाही आहेत, याच्यावर फार मोठा अभ्यास करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं याच्यावर आपण आता पांघरून घालायला पाहिजे. सोशल मीडियाच्या माध्यमातून याचं आपण खंडन करायला पाहिजे आणि चुकीचा मेसेज हा समाजापर्यंत जाऊ नये ही माझी जबाबदारी असल्या कारणामुळे मी चंदूभाऊंचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला तात्काळ एक वेळा छोट्याशा शॉर्ट नोटीसवर प्रतिक्रिया व्यक्त करण्यास संधी दिली. निश्चित सिटी चॅनलचे आभार, तुम्हा सगळ्या लोकांचे आभार. शब्दांना विराम देतो. धन्यवाद.